का का तुम्ही मला संधी दिली जात नाही? मला संधी तुम्ही का दिली जात नाही? निषेध करते या इथल्या मग मी मोर्चाचा. हा मोहन, मी सतरा गावात पाठिंबा देण्यासाठी मी उमेश कदम, उमेश पाटलांना मी पाठिंबा द्यायला आले. अनगर गाव जवळ आहे का पेनूर जवळ आहे? अरे तुम्ही विकास केला, आम्ही आमदारांना गेल्या पाच वर्षात मदत केली नाही.
सर सर सर
अरे तो उमेश पाटील बाहेर येतो.
ताई, काय म्हणणं आहे तुमचं?
स्वाभिमानी.
ताई, काय म्हणणं आहे तुमचं?
मोहोळमध्ये हे अन्यायकारक तहसील अपर तहसील कार्यालय रद्द झालं पाहिजे.
हम्म.
या जबाबदारी तहसील कार्यालय, अपर तहसील कार्यालय आमदारांनी पाठवलेला आमदार जबाबदार आहे इथं.
बर.
कारण अनगरचं आणि मोहोळचं अंतर पाच किलोमीटरचं आहे. ही सगळं लोकशाहीला हत्या करण्याचं काम केलेलं आहे. उद्या अर्ज भरायला ग्रामपंचायत काय असेल सगळं ते अनगरला जाणार आणि येणारा तर त्यांचा तहसीलदार त्यांचाच असणार. म्हणजे ग्रामपंचायतचा निकाल सगळं काय असेल या सगळ्या लोकांना उतारा सुद्धा राहणार नाही, तर ह्यांच्याच नावावर करून घेण्याची प्रवृत्ती आहे. शासकीय कार्यालय न्यायला नको होतं. आम्ही आमदाराचं कौतुक करत होतो निधी आणलाय म्हणून, परंतु
हम्म हम्म बोला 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 मॅडम, तुम्ही बोला, बोलत राहा.
परंतु कार्यालय कार्यालय शासकीय न्यायचा अधिकार का आमदारला?
हा,
किलोमीटर पोलीस मला हात लावला का?
घ्यायला लागले साईडला.
मी चोरी केली मॅडम, मी काय चोरी केली?
हम्म
मला न्यायचं नाही, मी काय करत नाही. हा
तुम्ही तिथे निषेध व्यक्त केला मॅडम, तुम्ही निषेध व्यक्त केलाय तिथं.
मी निषेध व्यक्त केलाय, लोकप्रतिनिधी निषेध व्यक्त केला.
हा.
मला हात लावायचं नाही कुणी, मी चोरी केलेलं नाही, मी चोरी केलेलं नाही, मला हात लावायचा नाही.
हम्म हम्म
हा, मला हात लावायचा नाही. आम्ही सगळे शेतकरी सगळं तालुका पेतर थोडं सोपं धरू नका मला.
हम्म
हा, मला न्यायचं नाही, मी काहीच करत नाही. माझी गाडी इथे, माझा शब्द, मी हुशार आहे ग्रॅज्युएशन, मी काही करत नाही. रिसर निवेदन द्यायला आलेले मी. माहिती काय मला का बोलू देत नाहीत?
प्रेस आहे सर.
तोंड दाबण्याचं का काम करतात हे? मी माहितीच आहे ना, मी जिल्हा प्रमुख आहे.
आता शेतीला द्यायचा असेल वेग तर आणा समृद्धी ट्रॅक्टर्स इथून सोनालिका ट्रॅक्टर. वीस एच पी ते एकशे वीस एच पी पर्यंत सर्व मॉडेल. सोनालिका टायगर पंचावन्नचे बुकिंग सुरू. आजच बुकिंग करा. सोनालिका हेवी ड्युटी धमाका ऑफर. ट्रॅक्टर खरेदीवर इन्शुरन्स आणि पासिंग फ्री. सोनालिका ट्रॅक्टर्स अधिकृत विक्रेते समृद्धी ट्रॅक्टर्स, मंगळवेढा, सांगोला आणि मोहोळ, हॉटेल विठ्ठल कामत पाठीमागे, कॉलेज रोड, पंढरपूर.